और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
डोंबिवलीतील कोळेगाव परिसरात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. किरकोळ वादातून पतीने पत्नीची गळा आवळून हत्या केल्याची माहिती समोर येत असून आरोपी पती सध्या फरार आहे. मृत महिलेचं नाव ज्योती दाहिजे असं आहे. प्राथमिक माहितीनुसार काल रात्री पती पत्नीमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला. वाद तीव्र होताच आरोपी पोपट धाईजे याने संतापाच्या भरात पत्नीचा गळा आवळून तिची हत्या केली असा संशय व्यक्त केला जातोय. घटनेनंतर आरोपीने घरातून फरार झाले असून मानपाडा पोलीस त्याच्या शोधासाठी तपासाचे चक्र फिरवतायत. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज, संभाव्य ठिकाणे आणि आरोपीच्या परिचित लोकांकडून माहिती गोळा करून शोध मोहीम सुरू केली आहे.
अ, काल आपल्याला सकाळी अ, मानपाडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कोळेगाव या ठिकाणी एका महिलेचा मृतदेह मिळवण्याबाबतची माहिती मिळाली होती. त्या ठिकाणी आपल्या पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी पोहोचले असता सदर महिलेचा गळा आवळून त्या ठिकाणी मृत्यू केल्याचे लक्षात. त्या अनुषंगाने मानपाडा पोलीस स्टेशनला बी एन एस एकशे तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि प्राथमिक अ, तपासावरून सदरचा अ, अ, गुन्हा हा त्या महिलेचा पती यांनी केल्याचा निष्पन्न झालेला आहे. अ, सदरची पती पत्नी जे आहेत ते मूळचे जालना जिल्ह्यातील आहेत. मागच्या तीन चार दिवसापासून ते कोळेगाव या ठिकाणी राहण्याकरता आले होते आणि काही घरगुती वादावरून सदरची हत्या झाल्याचा संशय त्या ठिकाणी आता अ, प्राथमिक तपासामुळे व्यक्त करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने आमच्या दोन टीम ज्या आहेत सदर आरो- आरोपीला शोध घेण्याकरता त्या रवाना केल्या आहेत आणि लवकरच आम्ही त्या आरोपीला त्यामध्ये अटक करू.
या घटनेमुळे कोळेगाव परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून प्रकरणाचा पुढील तपास मानपाडा पोलीस करतायत. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.